नमस्कार, मितेश बाळकृष्णाजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या युट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो झोपले का बे? झालं का जेवण खावण? या कच कच लाईव्ह. आजचा व्हिडिओ आहे भारताच्या उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आहे. धनखड साहेबाले बीजेपीनं हाकलून लावलं काहून तर त्यानं उलटे प्रश्न बीजेपीले विचारणं सुरू केले होते. आता भारताचं उपराष्ट्रपतीचं किंवा राष्ट्रपतीचं पद खाली झालं किंवा खासदार आमदाराचं पद खाली झालं तर सहा महिन्याच्या आत निवडणुका घ्या लागतील. ठीक आहे, भारताच्या संविधानानुसार खासदार, आमदार, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती याचं जर पद खाली झालं तर सहा महिन्याच्या आत इलेक्शन, तिथं पोट निवडणूक घ्यावी लागते. म्हणजे खासदार आमदाराचं असेल तर पोट निवडणूक, पण उपराष्ट्रपती पदाच्या पद खाली झाल्यावर तिथं सहा महिन्याच्या आत इलेक्शन घेणं गरजेचं आहे. मग उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिल्यावर हे पद खाली राहील. <clears throat> आता लक्ष द्या, भारतीय राज्यघटनेच्या कलम त्रेसष्ट नुसार उपराष्ट्रपती पदाची निर्मिती आहे. पण त्याच्यानंतरचं लगेच चौसष्टावं कलम म्हणते का भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतील. म्हणजे भारतातलं एकमेव सभागृह असं आहे राज्यसभा, का त्याले आपल्यातला कॅन्डिडेट अध्यक्ष म्हणून नेमता येत नाही. अनेक पुस्तकात सभापती शब्द वापरला आहे, काही पुस्तकात अध्यक्ष म्हणून शब्द वापरला आहे. अध्यक्ष is equal to सभापती, सभापती is equal to अध्यक्ष. समजलं का? म्हणजे भारताचा उपराष्ट्रपती जो बनन तो राज्यसभेचे जे चेअरपर्सनची खुर्ची आहे त्या अध्यक्षपदाच्या खुर्चीवर बसन. मागच्या वेळेस धनखड साहेब होते, आता कोण बनणार आहे ते आपण पाहू. पण मला असं वाटते आता हे बीजेपीनं उभे ठेवलेले कॅन्डिडेट आहे. महाराष्ट्राचे चोवीसावे राज्यपाल म्हणून सी पी राधाकृष्णन याची निवड झाली होती. याच्या अगोदर हे ठीक आहे, याच्या अगोदर हे झारखंड राज्याचे राज्यपाल होते. त्याच्या अगोदर पॉंडिचेरीचे लेफ्टनंट गव्हर्नर होते. त्याच्या अगोदर बीजेपीचं यायनं केरळचं प्रभारी पद सुद्धा, केरळ राज्याचं प्रभारी पद सुद्धा स्वीकारलं आहे. हे कोण्या राज्यातून आले आहे? तर यायचं राज्य आहे तामिळनाडू. ज्या ज्या लोकांना बीजेपीसाठी काम केलं परतीच्या काळात त्याले चांगले पद बीजेपीनं दिले. हे बीजेपीकडून शिकण्यालायक आहे. मग यायनं ठीक आहे दोन वेळा लोकसभेचं खासदारकीचं पद उपभोगलं आहे. दोन वेळा खासदार राहिल्यानंतर हे राज्यपाल झाले. ठीक आहे, सत्ता आल्यानंतर आता त्याले उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी बीजेपी उभं करणार आहे. म्हणजे एनडीएचे, साध्या भाषेत एनडीए म्हणजे बीजेपीचे मित्र पक्ष, ठीक आहे, एनडीए. मग यायले म्हणते एनडीए, ठीक आहे, एनडीएचे हे कॅन्डिडेट आहे. आणि एनडीएचा लॉंग फॉर्म का आहे तर तो तुम्ही गुगल बाबावर पाहून घे जा, ठीक आहे, नाही तर मग मलेच म्हणा नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्स.
अटल बिहारी वाजपेयी यांनी बावीस पक्ष घेऊन, छोटे छोटे पक्ष घेऊन सरकार स्थापन केलं होतं. त्या अलायन्सले नाव दिलं होतं एनडीए. तेव्हापासून बीजेपी आणि त्याच्या मित्र पक्षाला एनडीए म्हणते, नॅशनल डेमोक्रॅटिक, ठीक आहे, अलायन्स. मग आता ठीक आहे, युपीएचे कॅन्डिडेट आहे म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेसचे मित्र पक्ष, ठीक आहे, युनायटेड प्रोग्रेसिव्ह अलायन्स याचे कॅन्डिडेट आहे बी सुब्रमण्यम रेड्डी. हे सुप्रीम कोर्टात न्यायाधीश होते. आता याच्यावर अमित शहा यांनी आरोप लावला का यांनी सलवा जुलूमचा निर्णय दिला. आता सलवा जुलूम का आहे, तर सलवा जुलूम हे अँटी नक्षलाइट म्हणजे नक्षलवादी मुवमेंटला खतम करासाठी आदिवासी लोकांचीच एक सशस्त्र बल तयार करायचं. आणि हे ठीक आहे सशस्त्र बल पहिल्यांदा ठीक आहे सलवा जुडूम हे छत्तीसगड राज्यात निर्माण केलं होतं आणि ते चांगलं फाईट करून राहिलं होतं नक्षलवादाने. पण नक्षलवादी हे आपल्या देशाचे आहे आणि नक्षलवादी जे आपल्या देशाचे आहे ते त्याच्या हक्कासाठी लढत आहे. ते काही पाकिस्तानातून आलेले नाही, ते काही आतंकवादी नाही. त्याच्या काही मागण्या आहे आणि त्या मागण्या मागाची पद्धत त्याची चुकीची आहे. ते बंदूक घेऊन सशस्त्र सीमा बलाचे किंवा त्या राज्याच्या पोलीस प्रशासनावर हमला करन, ठीक आहे, त्याच्या गाड्या उडवून देईन, अशा पद्धतीचे नक्षलवादी करतात. आणि त्याच्याच विरोधात त्याचेच आदिवासी लोक उभं करणं हे कुठंतरी चुकीचं वाटलं किंवा असंवैधानिक वाटलं. हे लक्षात घ्या, आपण आतंकवाद्याचे ठिकाणं एअर स्ट्राईक करून उडवले, पण आपण नक्षलवाद्याचे ठिकाणं उडवायला का वेळ लागते सरकारले? नक्षलवाद्याचे ठिकाणं एअर स्ट्राईक करून एका झटक्यात उडवता येते, लोकेशन घेतलं का हपकाललं. पण नक्षलवाद्यावर कायदेशीररित्या पाहिलं तर एअर स्ट्राईक करता येत नाही, कारण ते आतंकवादी किंवा या देशाचे दुश्मन नाही. असा ठीक आहे, असा ठीक आहे अनेक म्हणजे सुप्रीम कोर्टात जे काही डिसिजन घेतल्या गेले त्याच्यात त्याची मागण्याची पद्धत चुकीची आहे. पण नक्षलवाद हा बेकार आहे, पण त्याच्यासाठी सरकारनं पॉझिटिव्हनेस घेऊन आणि आदिवासी लोक जे नक्षलवादाकडे वळून राहिले त्यांना प्रवाहात आणण्यासाठी अनेक प्रयत्न सरकार करत आहे. मग आता सलवा सलवा जुलूम हे पद्धत चांगली होती का वाईट होती, तर याचा सारासार केसमध्ये अभ्यास केला असेल आणि त्याच्यानंतर डिसिजन दिलं असेल. तर अमित शहाने हे आरोप लावले का तुम्ही सलवा जुलूम हे बंद करून, आता सलवा जुलूम हे तर काही बीजेपीने चालू नव्हती केली, हे एका काँग्रेसच्या माणसानं चालू केली होती, पण तो आदिवासींचा नेता होता आणि त्याला असं वाटत होतं का जर आदिवासींच्याच लोकायले नक्षलवाद्याच्या विरोधात जर उभं केलं तर हे पोलिसायले माहिती देईन, पोलीस मित्र म्हणून काम करन, त्याच्या हातात बंदुका दिल्या आणि ते गावाचं रक्षणही करन.
त्याच्यामुळे झालं का का हे कुठंतरी आपल्याच लोकांच्या विरोधात आपल्याच लोकांना शस्त्र घेऊन उभं करणं हे कुठंतरी असंवैधानिक आहे. म्हणून यायनं, ठीक आहे, सलवा जुलूम हे जे जे काही सेमी मिलिटरी फोर्सेस सारखी पण इलिगली, त्याला काही सरकारची परवानगी नाही, काही नाही, तर ते कसे होते का होते मी तुम्हाला ते दाखवतो. ठीक आहे, आणि मग उपराष्ट्रपती पदावर येऊ आपण. ठीक आहे, तर हे सलवा जुलूम छत्तीसगड राज्यात दंतेवाडा बस्तर हा अति घनदाट जंगलाचा भाग आहे, पण तिथं प्रचंड लोखनीज आहे आणि या मालावर टपून सरकार आहे. आणि हे जे आदिवासी लोक आहे या आदिवासी लोकांना कळत नाही, यायचे घरदार हडपून तिच्या संपत्तीवर सरकारचं लक्ष आहे. आता नक्षलाइट मुवमेंट तर चुकीची आहे, पण हे जे हे बा सलवा जुलूम, ठीक आहे, नक्षली भगाव बस्तर बचाव असे बोर्ड लागले होते, हे गावातलेच लोक तयार केले. ठीक आहे, यायच्या हातात बंदुका दिल्या, तशी हे चुकीची आहे, कारण आपल्याच लोकांच्या विरोधात आपले लोक उभे करणं कितपत योग्य आहे. ठीक आहे, म्हणजे गावात एक झगडा झाला म्हणून दोन टीमा तयार झाल्या, ठीक आहे, आणि दोघांच्या हातात बंदुका देऊन द्यायच्या आणि मनाचं भांडा. तर महेंद्र कर्मा नावाच्या काँग्रेसच्या एका नेत्यानं हे चालू केली होती, दोन हजार पाच ते अकराच्या दरम्यान राहिली. पंचवीस मे दोन हजार तेराले ज्यानं चालू केली होती त्याले नक्षलवाद्यानं, ठीक आहे, पंचवीस मे दोन हजार तेराले उडवलं म्हणजे मारलं. पाच जुलै दोन हजार अकराले सुप्रीम कोर्टानं याच्यावर बंदी आणली होती आणि सलवा जुलूम हे जे काही अँटी नक्षलाइट मुवमेंट होती म्हणजे नक्षलवाद्याच्या विरोधात आपलेच आदिवासी त्याच्या हातात बंदुका देऊन उभे करायचे आणि त्याले नक्षलवादाच्या विरोधात लढायला लावायचं, तर हे कुठंतरी मानव अधिकाराचं उल्लंघन आहे, मानवी मूल्याचं उल्लंघन आहे. म्हणून सलवा जुलूम हे पद्धत बंद करायला सुप्रीम कोर्टाने लावली आणि तो निर्णय बी सुब्रमण्यम रेड्डी नावाच्या न्यायाधीशांनी दिला आणि त्यालेच आता एनडीएनं उभं केलं आहे. तर याच्यात काय ते त्या त्या संवैधानिक पदावर असताना त्यांच्याकडे जे एव्हिडन्स आले आणि जे संविधानाच्या चौकटीत वाटलं तो त्यानं डिसिजन दिला. ठीक आहे, आता ठीक आहे, मग एवढाच उहापोह यायले होता. ठीक आहे, आता जो अमित शहा म्हणते का नक्षलवादाची मदत केली म्हणते, ठीक आहे, सलवा जुलूम बंद करून, तर बीजेपीच्या नेत्यांना नाही केलं, ते काँग्रेसच्या नेत्यांना सुरू केलं. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याचं क्रेडिट घ्यायचं काही गरज नाही आहे असं मला तरी वाटते बा. म्हणून आता हे जे उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आहे याच्यात सर कोण मतदान करते, तर याचं मतदान कोण करते ते आता पाहू. हे काँग्रेसचे उमेदवार आहे, ते बीजेपीचे उमेदवार आहे. लय लोकांना माहित नाही कोण्या निवडणुकीत कोण भाग घेते. सर पहिले आम्हाला हे सांगा का उपराष्ट्रपती पदाची निवडणूक लढायची आहे तर वय किती पाहिजे जी? तर चोट्या तुझे वय पाहिजे पस्तीस. ठीक आहे. आणि सगळ्यात पहिले तुले फॉर्म भरायचा आहे तर वीस लोकांचं अनुमोदन सूचक लागते. आणि अनुमोदन सूचक म्हणजे वीस खासदारांना म्हणलं पाहिजे का ह्या कॅन्डिडेट आम्ही उभा ठेवणार आहे, म्हणजे त्याच्या साध्या भाषेत त्या लोकांच्या सह्या लागते. एक पूर्व सूचना द्यायला लागते का मी उभं राहणार आहे, त्याच्यावर वीस लोकांच्या सह्या, त्याला सूचक म्हणते. आणि फॉर्म भरायच्या दिवशी अनुमोदक लागते वीस लोक, वीस खासदार लागते, गावचे लोक नाही लागत. ठीक आहे. म्हणजे त्याचं म्हणणं असं आहे लोकशाहीमध्ये का हे आम्ही वीस लोक यायले उभं करत आहे. ठीक आहे. त्या सह्या बी भेटल्या पाहिजे, नाही तर लय जिकारीचं काम आहे. आता लक्ष द्या, उपराष्ट्रपती पदाची जी निवडणूक आहे या निवडणुकीत दोन सभागृह भाग घेते. राष्ट्रपतीच्या निवडणुकीत तीन स तीन लोक भाग घेतात, लोकसभा, राज्यसभा आणि सर्व विधानसभेचे आमदार, सर्व देशातल्या विधानसभेचे आमदार. पण उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत दोन सभागृहाचे लोक भाग घेतात, म्हणजेच भारताच्या संसदेतले. भारताची संसदेचं सभागृह तयार झाला आहे, दो द्विगृही सभागृह आहे, एक आहे लोकसभा आणि एक आहे राज्यसभा. राज्याच्या विधानसभेचे आणि विधान परिषदेचे आमदार उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत सहभागी होऊ शकत नाही. राज्यघटनेमध्ये असं दिलं आहे का उपराष्ट्रपती पदाची निवडणुकीमध्ये मतदान दोनच लोक करत, एक लोकसभेचे सदस्य आणि राज्यसभेचे सदस्य. आता लोकसभेमध्ये पाचशे पंचेचाळीस सदस्य राहत होते, पण एकशे चारव्या घटना दुरुस्तीनं दोन अँग्लो इंडियन लोकायले काढून टाकलं. आता निवडून येणारे लोक आहे फक्त पाचशे त्रेचाळीस. मग लोकसभेमध्ये ठीक आहे पाचशे त्रेचाळीस मतदारसंघातून भारतातून पाचशे त्रेचाळीस लोक निवडून आले. त्याच्यातले घटक राज्यातून म्हणजे मोठाले जे राज्य आहे त्याच्यातून पाचशे चोवीस आणि केंद्रशासित प्रदेशातून एकोणीस, असे पाचशे त्रेचाळीस लोक हे मतदान करते. आणि त्याच्यानंतर राज्यसभेत दोनशे पंचेचाळीस सदस्य आहे, त्याच्यात राष्ट्रपती नियुक्त कला, क्रीडा, साहित्य, समाजसेवा अशा वेगवेगळ्या क्षेत्रातून भारताचे राष्ट्रपती डायरेक्ट खासदार करू शकते राज्यसभेवर. पण भारताच्या राष्ट्रपतीले काही पॉवर नाही. भारताचे राष्ट्रपती सांगकाम्या दिवाणजी आहे, उपड पाटला पेर, ठीक आहे, उपड पराठी पेर गहू म्हणलं तर पराठी उपडा लागते आणि गहू पेरा लागते. म्हणजे डायरेक्ट एक लेटर येते पंतप्रधान मंत्रिमंडळाचं, हे चार लोक आहे, यायले तुम्ही खासदार करा, याले कला क्षेत्रातून, याले क्रीडा क्षेत्रातून, याले समाजसेवा क्षेत्रातून, याले शिक्षण क्षेत्रातून. तर भारताचे राष्ट्रपती गुपचाप त्याच्यावर सही करते. असे बारा लोक कला, क्रीडा, साहित्य, समाजसेवा क्षेत्रातून राज्यसभेवर निवडून दिले जातात आणि राज्याच्या विधानसभेचे आमदार मतदान करून ठीक आहे राज्यसभेवर लोक पाठवतात. घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातून दोनशे तेहतीस, दोनशे तेहतीस प्लस बारा दोनशे पंचेचाळीस, हे दोनशे पंचेचाळीस आणि हे पाचशे त्रेचाळीस असे सातशे नव्वद लोक उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत भाग घेतात.
आता हे जे घटक राज्य आहे राज्यसभेवर दोनशे पंचवीस लोक घटक राज्यातून येते आणि ठीक आहे उरलेले उरलेले आठ लोक हे केंद्रशासित प्रदेशातून येते. जम्मू काश्मीरमधून राज्यसभेवर चार लोक निवडून येतात, दिल्ली या केंद्रशासित प्रदेशातून तीन आणि पॉंडिचेरीमधून एक. ठीक आहे, तर असं हे स्ट्रक्चर आहे. हे स्ट्रक्चर सहसा तुम्हाला कुठं पाहायला भेटणार नाही, पण मी तुम्हाला इझी वे करून सांगितलं. सातशे नव्वद लोक उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत भाग घेईल. आता ठीक आहे, ऑब्विसली हे निवडणूक आता आट्याकाट्याची होणार आहे, पण बीजेपी जिंकाचे चान्सेस जास्त आहे, कारण बीजेपीचं तुल्यबळ खासदाराचं ठीक आहे खासदाराची पॉवर जास्त आहे. कारण आता ठीक आहे म्हणजे अं, चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार हे वगैरे त्याच्याकडून आहे आणि राज्यसभेतही बरचसं बहुमत बीजेपीले आहे. त्याच्यामुळे निवडणूक लोकशाहीच्या दृष्टिकोनातून महत्वाची आहे. निवडणूक वन साइड जाईन हे आम्हालाही माहित आहे, ठीक आहे, पण लोकशाहीमध्ये एका एका मताले मूल्य आहे, म्हणून हे निवडणूक तेवढीच महत्वाची आहे आणि या निवडणुकीत कोणी जिंकून येऊ. मग मी तुम्हाला सांगितलंच का भारतीय राज्यघटनेच्या कलम त्रेसष्ट नुसार उपराष्ट्रपती पदाची निर्मिती झाली. कलम चौसष्ट म्हणते का भारताचा उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा पदसिद्ध सभापती नाही, जो कोणी बी निवडून येईल तो राज्यसभेच्या सभापतीच्या खुर्चीवर बसन. कलम एकोणनव्वद म्हणते का भारताचे उपराष्ट्रपती जर राष्ट्रपतीचं पद खाली झालं तर उपराष्ट्रपती हे राष्ट्रपतीचं काम म्हणून पाहतील, पण तेव्हा त्यांना राज्यसभेचं अध्यक्षपद भूषवता येणार नाही. पण त्याले जर भारताचा उपराष्ट्रपती हा राष्ट्रपती म्हणून काम पाहत आहे, समजा राष्ट्रपती गचकले किंवा राष्ट्रपती सुट्यावर गेले किंवा राष्ट्रपतीनं अचानक राजीनामा दिला, तर अशा वेळेस उपराष्ट्रपती हे राष्ट्रपतीचं काम पाहतात. त्यांना वेतन, सेवा, भत्ते सर्व राष्ट्रपती म्हणून मिळतात. त्यामुळे ते राष्ट्रपतीचं काम पाहत असल्यामुळे त्यांना राज्यसभेचं सभापती पद उपभोगता येणार नाही, असं कलम एकोणनव्वद मध्ये आहे. पगार, ठीक आहे, आता राष्ट्रपतीचा जो पगार आहे, ठीक आहे, तो पगार इथं दिलाच आहे वेतन आधी सव्वा लाख होतं, आता राष्ट्रपतीचा पगार चार लाख आणि टी ए डी ए अमक ढमक लय दुनियाभराचे भत्ते भेटते, तो जात असत दहा लाखाच्या वर, जास्त पण कमी नाही. पात्रता, तो भारताचा नागरिक असावा, वय वर्ष पस्तीस पूर्ण झालेलं असावं, भारतामध्ये राष्ट्रपती बनायचा आहे, उपराष्ट्रपती बनायचा आहे आणि रा-, <clears throat> राज्यपाल बना <clears throat> बनायचा आहे. तर वय वर्षाचा क्रायटेरिया पस्तीस आहे, म्हणजे मी होऊ शकतो उपराष्ट्रपती, राष्ट्रपती आणि राज्यपाल. तुम्ही तुमचं वय झालं नसेल पस्तीस तर तुम्ही होऊ शकत नाही. ठीक आहे, संसदेने वेळोवेळी विहित केलेल्या अटींची पूर्तता केलेली असावी, वीस लोकांच्या सह्या पाहिजे. ठीक आहे, निवडणूक आयोगाला द्या लागते का मी उभं राहणार आहे, आणि अनुमोदक फॉर्म भरायच्या दिवशी वीस लोकांचं अनुमोदन लागते, म्हणजे सह्याच लागते. डिपॉझिट लागते पंधरा हजार. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ठीक आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियात पंधरा हजार रुपये याचं डिमांड ड्राफ्ट भरा लागते, म्हणजे रिझर्व्ह बँकेत पंधरा हजार देणे, तिथून डीडी घेणे आणि तो डीडी फॉर्म भरताना लावून द्या लागते फॉर्मले. डिपॉझिट जमा होते का? हो, उपराष्ट्रपतीचं सुद्धा डिपॉझिट जमा होऊ शकते. ठीक आहे. जिंकणाऱ्या उमेदवाराच्या एक षष्टमांश मतदान जर पडलं नाही, आणि हे प्रत्येक इलेक्शनले लागू आहे, ग्रामपंचायतचं इलेक्शन असो, पंचायत समितीचं असो, जिल्हा परिषदचं असो, नगरपालिकेचं असो, का तिकडं लेखाले अजून कोणतं असो, हे लक्षात घ्या. आमदार खासदाराचं असो, जर पडणाऱ्या कॅन्डिडेटले विजेता कॅन्डिडेटपेक्षा एक षष्टमांश मतदान भेटले नाही, ठीक आहे, तर त्याचं डिपॉझिट जप्त होते. आता उपराष्ट्रपतीची निवडणूक म्हणलं पंधरा हजार डिपॉझिट तर खूप काही मोठी रक्कम नाही आहे, आणि डिपॉझिट जप्त झालं तर काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे, लय लोकांचं होते, त्याच्यामुळे काही विषय नाही आहे. मग आता राजीनामा, भारताचे उपराष्ट्रपती आपला राजीनामा राष्ट्रपतीला देतात आणि राष्ट्रपती आपला राजीनामा उपराष्ट्रपतीला देतात. यायले शपथ सुद्धा, ठीक आहे, उपराष्ट्रपतीला शपथ सुद्धा भारताचे राष्ट्रपती देतात. ठीक आहे. मग आता हे सगळे उपराष्ट्रपती बाबतची माहिती झाली. पुन्हा उपराष्ट्रपती पदाची काही ठराविक माहिती मी तुम्हाला सांगतो का भारताचे पहिले असे उपराष्ट्रपती आहे ज्यानं राष्ट्रपती पदाची निवडणूक लढली आणि जिंकून आले. भारताचे सर्वात पहिले उपराष्ट्रपती जे राष्ट्रपती पदाची निवडणूक लढून जिंकून आले ते सर्वपल्ली राधाकृष्णन. त्याच्यानंतर हंगामी राष्ट्रपती भूषवलेले उपराष्ट्रपती ज्यांनी, ठीक आहे, त्यांना असा योग आला का राष्ट्रपतीचं पद खाली झालं आणि त्याले उपराष्ट्रपती पदावरून हंगामी राष्ट्रपती म्हणून काम पाहता आलं, असे व्ही व्ही गिरी आहे आणि एक बी डी जेल्ली आहे. ठीक आहे, या दोघांना ते पद भूषवता आलं उपराष्ट्रपती पदावर असताना राष्ट्रपती, आणि ते काही जास्त नाही राहत, कारण उपराष्ट्रपतीचं पद जर खाली झालं तर सहा महिन्याच्या आत तिथे निवडणुका घ्यायला लागते. म्हणून उपराष्ट्रपतीले जास्तीत जास्त सहा महिने राष्ट्रपती पद उपभोगता येते, त्याच्या अगोदरच इलेक्शन होऊन त्या पदावर दुसरा कॅन्डिडेट येऊन जाते, नाही तर मग त्यालेच, ठीक आहे, कॅन्डिडेट म्हणून उभा केला पाहिजे. उपराष्ट्रपती बिनविरोध निवडून आले का म्हटलं म्या, उपराष्ट्रपती असे कोणते उपराष्ट्रपती आहे जे निव उभे राहिले राष्ट्रपती पदाले आणि बिनविरोध निवडून आले. ठीक आहे, तर उपराष्ट्रपती बिन नाही उपराष्ट्रपती बिनविरोध निवडून आले म्हणजे याच्या विरोधात कोणीच उभं राहिलं नाही. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन भारताचे पहिले, ठीक आहे, भारताचे पहिले उपराष्ट्रपती, ठीक आहे, हे बिनविरोध निवडून आले होते. दुसरे एम हिदायतुल्ला, तिसरे डॉक्टर शंकर दयाल शर्मा, याच्या विरोधात कोणी उभं नव्हतं. राष्ट्रपती पदाची निवडणूक लढली पण पडले असे एकमेव उपराष्ट्रपती म्हणजे भैरवसिंग शेखावत. तर हे उपराष्ट्रपती पदाबाबतची माहिती होती, शॉर्टकटमध्ये सांगितली तुम्हाला. ठीक आहे, उपराष्ट्रपती पद खूप महत्वाचं आहे, त्याचा एक किस्सा सांगतो आणि संपवतो. कारण विषय असा आहे का उपराष्ट्रपती पद हे सहसा ज्याचं सरकार असते त्याचा कॅन्डिडेट ठेव उभा ठेवतात, पण त्या पदावर गेल्यावर त्या व्यक्तीनं निपक्षपाती काम करायला पाहिजे. धनगड साहेब सुद्धा खूपदा बीजेपीच्या फेवरनं बोलत होते, बीजेपीच्या कॅन्डिडेटले जास्त वेळ बोलायला देत होते. ठीक आहे, अनेक वेळा काँग्रेस आणि इतर त्याच्या मित्रपक्षाच्या कॅन्डिडेटला लवकर बसवत होते. ठीक आहे, त्याचा माईक बंद करत होते. पण एक दोन वेळा त्याचा आत्मसन्मान शेतकरी असल्यामुळे जागा झाला आणि ते बीजेपीच्याच विरोधात बोलले, म्हणून त्याले राजीनामा द्यायला सांगितला. आणि तो काहून द्यायला सांगितला त्याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ आपण घेतला आहे का धनगड साहेबांना राजीनामा काहून दिला. सध्या धनगड साहेब गायब आहे, ते कुठं गेले अतापता नाही. पण व्यंकय्या नायडू नावाचा माणूस होता, ठीक आहे, व्यंकय्या नायडू भारताच्या उपराष्ट्रपती पदावर ठीक आहे निवडून आले आणि ते मग राज्यसभेचे सभापती झाले धनगड साहेबाच्या अगोदर. तर भारताचे दीपक मिश्रा म्हणून, ठीक आहे, दीपक मिश्रा म्हणून सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस होते आणि ते वारंवार वारंवार ठीक आहे खूप अगेन्स्ट मध्ये निर्णय द्यायचे, म्हणून दीपक मिश्रा चीफ जस्टिस होते. कोण? दीपक मिश्रा. आणि हे दीपक मिश्राच्या विरोधात भारतातल्या चार न्यायाधीशांना बंड केला होता. ठीक आहे, का केला होता बंड? आणि त्याच्यात ठीक आहे त्याच्यात चांगले चांगले न्यायाधीश होते. ते न्यायाधीश म्हणते का आमच्यावर अन्याय होऊन राहिला, आम्हाला ज्या हाय प्रोफाईल केसेस भेटायला पाहिजे, आम्ही ठीक आहे दीपक मिश्राच्या नंतर सेवा ज्येष्ठतेनं पहिले चार न्यायाधीश आहे आणि हाय प्रोफाईल केसेस आम्हाला डावलून दुसऱ्याला दिल्या जाते किंवा जे ठीक आहे जे बीजेपीच्या फेवरचे लोक आहेत त्यांना देण्यात येते. म्हणून पहिल्यांदा भारतातले न्याय सुप्रीम कोर्टातले न्यायाधीश म्हणते का आमच्यावर अन्याय होत आहे. मग तुम किस गेले की खसखस हो बाई. बारा जानेवारी दोन हजार अठरा ले भारताच्या इतिहासात पहिल्यांदा सुप्रीम कोर्टातल्या चीफ जस्टिसनी पत्रकार परिषद घेतली आणि ती पत्रकार परिषद घेतल्याच्या नंतर खूप मोठा तहलका झाला आणि तो तहलका झाल्याच्या नंतर एक ठीक आहे केस होती अमित शहाच्या विरोधातली, जी हाय प्रोफाईल केस होती. अमित शहानं न्यायमूर्ती लोया याचा मर्डर केला, ठीक आहे, अशी एक केस होती. त्या केसची सुनावणी सुप्रीम कोर्टात आली होती. ती या चार न्यायाधीशाला न देता सेवा ज्येष्ठतेनं आठव्या नवव्या दहाव्या नंबरच्या न्यायाधीशाला देण्यात आली. त्याच्यामुळे ठीक आहे यायनं बंड केला आणि ती केस गुंडाळायला लावली लगेच तीन महिन्यात तीन चार महिन्यात तिचा रिझल्ट लावला आणि न्यायमूर्ती लोयाचा मृत्यू हा नैसर्गिक झाला आणि पुन्हा ही केस उघडू नये असा निर्णय दिला होता.
तर त्याच्यामुळे का झालं का दीपक मिश्रा हा संवैधानिक चौकटीत वागत नाही, संविधानिक पदावर असताना निर्णय बरोबर देत नाही आणि नियमाले डावलून काम करते. त्याच्यामुळे त्याच्या विरोधात अविश्वास ठराव मांडायचं ठरलं आणि राज्यसभेमध्ये <clears throat> अविश्वास ठराव दीपक मिश्राच्या विरोधात मांडायचं ठरलं. तर अविश्वास ठराव मांडासाठी राज्यसभेत पन्नास खासदाराच्या सह्या पाहिजे, पण सहासष्ट खासदाराच्या सह्या होत्या. मग ठीक आहे, राज्यसभेचे सभापती कोण? तर तेव्हा व्यंकय्या नायडू नावाचा माणूस होता. ठीक आहे, या पदावरच्या माणसानं निपक्षपातीपणे काम करायला पाहिजे. ठीक आहे, आता हे जे बीजेपीचे कॅन्डिडेट आहे, ठीक आहे, महाराष्ट्राचे गव्हर्नर आहे, यायनं या पदावर असताना निपक्षपाती काम करायला पाहिजे. ठीक आहे, हे जे आता राधाकृष्णन आहे, सी पी राधाकृष्णन, ठीक आहे, हे तामिळनाडूचे आहे, यायनं तसं काम करायला पाहिजे. तर आता हे जे व्यंकय्या नायडू आहे, व्यंकय्या नायडूकडे प्रस्ताव मांडला. आता सभापतीले पॉवर असते का ह्या प्रस्ताव धुडकावून लावायचा का त्याच्यावर चर्चा घ्यायची. तर व्यंकय्या नायडूनं हा प्रस्ताव, ठीक आहे, धुडकावून लावला का मी याच्यावर चर्चा सुद्धा, आता सहासष्ट लोक असताना, ठीक आहे, अविश्वास ठरावावर चर्चा घ्या लागत होती आणि मग मतदान घ्या लागत होतं. ठीक आहे, पण आता मला सांग, अविश्वास ठराव म्हणजे महाभियोग, दीपक मिश्राच्या विरोधात महाभियोगाचा प्रस्ताव मांडला राज्यसभेत व्यंकय्या नायडूकडं. व्यंकय्या नायडू बीजेपीचा माणूस, यानं तो प्रस्ताव, ठीक आहे, तो महाभियोगाचा प्रस्ताव धुडकावून लावला, म्हणजे मी याच्यावर मतदान घेत नाही, चर्चा घेत नाही. त्याच्यामुळे का झालं का जो दीपक मिश्रा संविधानाच्या चौकटीत काम करत नाही, ठीक आहे, त्याच्या विरोधात आता जर म्हणते संवैधानिक, ठीक आहे, संवैधानिक पदावर असणारा माणूस असंवैधानिकरित्या वागत असन तर त्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टात न्याय मागायला जा. तर सुप्रीम कोर्टाचा चीफ जस्टिस होता दीपक मिश्रा, याच्याच विरोधात महाभियोग राबवला होता राज्यसभेत. तर व्यंकय्या नायडू बीजेपीचा, आणि ह्या पट्ट्यानं डायरेक्ट प्रस्ताव धुडकावून लावला सहासष्ट लोकांच्या सह्या असून. आता व्यंकय्या नायडूच्या विरोधात जातो म्हणलं तर सुप्रीम कोर्टात जा लागल, आणि सुप्रीम कोर्टात जायचं आहे तर सुप्रीम कोर्टात कोण बसलाय? ह्या बापू बसलाय दीपक मिश्रा, ज्याच्या विरोधात केस होती. ठीक आहे, म्हणजे ठीक आहे, चोरालेच न्याय मागायला जायचं होतं. तर पाया पडून सांगतो, या देशाची, ठीक आहे, संवैधानिक चौकट धोक्यात आली आहे, संविधान धोक्यात आलं आहे. कमीत कमी या पदावर असणाऱ्या माणसांनी त्या पदाची गरिमा बाळगावी आणि संविधानाच्या चौकटीत राहावं. आता काँग्रेसले विचार आला का आता कोणाकडे न्याय मागायला जायचा, शेवटी प्रस्ताव पुंगळी करून ठेवून दिला. ठीक आहे, त्याच्यावर काही झालं नाही, तोय आपला कार्यकाल होतपर्यंत पदावर राहिला, नाहीतर त्याला पदावरून महाभियोग करून खालतं ओढून काढलं असतं. ठीक आहे. आणि व्यंकय्या नायडू सुद्धा शेवटपर्यंत पदावर राहिले. अति अति बहुमत एखाद्या पक्षाला देणं हे कोणत्याही देशाच्या लोकशाहीसाठी घातक आहे. ठीक आहे. अवकातीत सरकार राहिलं पाहिजे. याच्यासाठी सरकारले जो जादुई आकडा आहे त्याच्यापेक्षा चाळीस पन्नास खासदार, वीस तीस खासदार कमीच दिले पाहिजे, म्हणजे ते अवकातीत राहून काम करते. एवढंच मी सांगेन. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खालतं काही तुमच्या सूचना असेल तर सुचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.